नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे पन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि पंचावन्न लाख सेवानिवृत्त धारकांसाठी आली मोठी खुशखबर. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. या महिन्यात पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि पंचावन्न लाख पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी येणार आहे. वास्तविक सरकार कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करणार आहे. कर्मचारी महागाई भत्त्यासोबतच पगारातही वाढ होणार आहे. या अपडेटशी संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येणार आहे. या महिन्यात सरकार महागाई भत्त्यात वाढ जाहीर करणार आहे, ज्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबरोबरच त्यांच्या पगारातही मोठी वाढ होणार आहे. वास्तविक दरवर्षी सरकारच्या अंतर्गत काम करणारे कर्मचारी जुलै ते सप्टेंबर या कालावधीत डीए वाढीची वाट पाहत असतात, कारण हा लाभ खालच्या स्तरावरील कर्मचाऱ्यांपासून ते सातव्या वेतन आयोगाअंतर्गत उच्च पदावर असलेल्या अधिकाऱ्यांना मिळत असतो. कर्मचारी पगार आणि डीए वर्षातून दोनदा वाढविला जातो. या तारखेला जाहीर होणे अपेक्षित आहे. मीडिया रिपोर्टनुसार जानेवारी ते जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या A I C P I W index डेटाच्या आधारे असे ठरवण्यात आले आहे की कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के वाढीसह डीए मिळेल. तो जून A I C P I निर्देशांकात एक पॉईंट पाच अंकांनी वाढला आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सरकार महागाई भत्ता तीन टक्के वाढवू शकते. त्यानंतर तो त्रेपन्न टक्के होईल. पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठक आयोजित होती आणि त्या एजेंडामध्ये सुद्धा होती. अशा परिस्थितीत मासिक पन्नास हजार रुपये पगार घेणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारात पंधराशे रुपयाची वाढ होणार आहे. तर जानेवारी महिन्यात महागाई भत्ता किती वाढला तो पाहिला तर या वर्षी जानेवारी महिन्यात केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ केली होती. त्यानंतर डीए पन्नास टक्क्यापर्यंत वाढल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कोणतीही डी आणि डी आर वाढ साधारणपणे एक जानेवारी आणि एक जुलैपासून लागू होते, मात्र अनेकदा त्यांची घोषणा नंतर केली जाते. अशा परिस्थितीत केंद्र सरकारचे कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारक मागील महिन्याच्या थकबाकीसाठी पात्र असतील. सरकारने अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये लागू होणारी डीए वाढ जारी केली होती. सरकारच्या या घोषणेचा फायदा करोडो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे तरुण अपडेट करण्यासाठी शासन जी आर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.